30 वर्षांनंतर शनीचं राज्य आलंय. शनीश्वरी अमावस्येला मकरसह या 4 राशी होणार मालामाल, नोकरीत प्रमोशन, बक्कळ पैसा असेल त्यांच्या हाती. ज्योतिषशास्त्रानुसार शनीश्वरी अमावस्येला शनीच्या मीन राशीतील संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया. हिंदू धर्मात शनी जयंती किंवा शनीश्वरी अमावस्या हा प्रमुख दिवस आहे, जो शनिदेवांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्र सूर्यदेवाचे पुत्र शनिदेवाला महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेव हे न्यायाचे देव मानले जातात, जे कर्माचे फळ देतात. म्हणजेच शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. म्हणजेच शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. पंचांगानुसार शनी जयंती दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार 2025मध्ये हा दिवस 27 मे रोजी येतो. या दिवशी शनिदेवाच्या कृपेने अनेकांचे भाग्य उजळणार आहे. 30 वर्षांनंतर शनीचं राज्य आलंय. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. तो एका राशीत 2.5 वर्ष भ्रमण करतो आणि शनी सर्व 12 राशींमध्ये भ्रमण करण्यासाठी 30 वर्ष घेतो. 1996मध्ये शनीश्वरी अमावस्येच्या दिवशी शनीने मीन राशीत संक्रमण केले होते. आता 30 वर्षानंतर पुन्हा शनीश्वरी अमावस्येला शनी पुन्हा मीन राशीत भ्रमण करत आहे. यामुळे अनेक राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते आणि सर्व बाजूंनी लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच शनिदेवाच्या आशीर्वादाने या राशींना नोकरी आणि व्यवसायात मोठे फायदे मिळू शकतात. शनीश्वरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल? 2025मध्ये 26 मे रोजी शनीश्वरी अमावस्या आहे आणि यावर्षी 30 वर्षानंतर शनी अमावस्येला मीन राशीत शनी संक्रमण करत आहे. 1996च्या सुरुवातीला शनेश्वरी अमावस्येला शनी मीन राशीत प्रवेश केला होता. आता या संक्रमणामुळे अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील आणि सर्वांगीण लाभ मिळतील. शनेश्वरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे मकर रास. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांना मीन राशीत शनीच्या भ्रमणाचाही फायदा होणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना त्यांच्या क्षेत्रात प्रगती मिळेल आणि त्याचवेळी त्यांना अधिकाऱ्याकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल. जर तुमची कोणतीही इच्छा बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल तर ती आता पूर्ण होऊ शकते.
जीवनात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. व्यवसाय आणि नोकरी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते, ज्यामुळे मन प्रसन्न राहील. मकर राशीचे लोक घरासाठी TV, संगणक, फोन किंवा वॉशिंग मशीनसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणू शकतात. या काळात तुम्ही असे वाहन खरेदी करण्याची योजना देखील आखू शकता, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. सुखसोयींमध्ये वाढ होईल आणि घरातील वातावरण आल्हाददायक राहील. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. दुसरी रास आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांची धार्मिक आवड वाढेल आणि त्यांना जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळू शकेल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल आणि तुमच्यासाठी प्रगतीचे अनेक नवीन मार्ग खुले होतील. जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम बराच काळ अडलेले असेल किंवा त्यात वारंवार अडथळे येत असतील, तर ते आता दूर होतील आणि तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नोकरी करणाऱ्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळेल आणि यशाचे इतर मार्ग खुले होतील. या काळात तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल किंवा घरात काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीत शनीच्या भ्रमणामुळे मिथुन राशीच्या लोकांची कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. महत्त्वाच्या कामांमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल आणि ते तुम्हाला मार्गदर्शन देखील करू शकतात. जर तुम्ही व्यवसायाबाबत काही योजना आखत असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळेल आणि मोठा नफा अपेक्षित आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती मिळेल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन स्रोत देखील मिळू शकतात. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कोणत्याही कायदेशीर प्रकरणात अडकला असाल तर आता त्यातील निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतात आणि तुम्हाला मोठे यश मिळेल. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांसाठी शनीचे संक्रमण जीवनात अनेक सकारात्मक बदल आणेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला नफा आणि प्रगतीच्या अनेक मोठ्या संधी मिळू शकतात. यश मिळवण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम करण्यास मागे पुढे पाहणार नाही आणि कोणतेही काम पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला शांती मिळेल. तुम्ही धोकादायक किंवा कठीण परिस्थितीत निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला निश्चितच फायदा होईल. शिवाय तुमच्या सुखसोयी वाढतील आणि तुमच्या आयुष्यात समृद्धी येईल. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती राहील आणि जोडीदाराच्या सोबत प्रेम आणि सुसंवाद वाढेल. कुटुंब किंवा कामाशी संबंधित काही कारणांमुळे तुम्ही सहलीला जाऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या होत्या त्या राशी की ज्यांना या या त्या चार राशी की ज्यांना शनैश्चरी अमावस्येला नोकरी, प्रमोशन आणि बक्कळ पैसा त्यांच्या हाती मिळणार आहे. तर यापैकी तुमची कोणतीही रास असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.